नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
श्री काळा मारुती मंदिर वर्धापन महोत्सव सुरू असून या कार्यक्रमामध्ये रामचरित्र मानस रामायण सामुदायिक पारायण सुरू आहे. दिनांक अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी गीता जयंती निमित्ताने फलश्रुतीसाठी नवकुंडी यज्ञहोमचे आयोजन करण्यात आले होते. तर आरतीचे मानकरी माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तसेच वर्धापन महोत्सवाच्या निमित्ताने सोळा बारा दोन हजार चोवीस रोजी महाप्रसादाचे आयोजन केले असून या महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आयोजकांनी केले आवाहन. सदरचा कार्यक्रम पार पाडण्यास काळा मारुती मंदिर भक्त मंडळ उत्सव समिती, काळा मारुती महिला भक्त मंडळ उत्सव समिती हे परिश्रम घेत आहेत.
स्वाहा. तत्सवितुर् भर्गो.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. सत्राणे उड्डाणे ओंकार वदने, परिकर्म भूमंडळ सिंधू जळगगनी, पडाडले ब्रह्मांड घाते त्रिभुवनी, सुरवर्ण निशाचर त्यागाला पर्णी. जय देव जय देव जय श्री हनुमंता, तुमचे प्रसादे नाभी कृपंता. जय.
जो आध्यात्मिक सोहळा आयोजित केला जातो आणि त्यानंतर महाप्रसाद आयोजित केला जातो, हे काम हे कौतुकास्पद काम आहे. आणि यामध्ये श्रीकांत टेके आणि त्यांचे सर्व सहकारी, मग मेटे वगैरे सगळेच किंवा महिला मंडळ पण यांनी हिरिरीने भाग घेऊन हे जे काम आहे हे अतिशय उत्कृष्ट काम आहे. कारण भक्तीनं, भक्ती ही सामाजिक शक्ती आहे. कारण भक्तीमुळेच माणूस एकत्र येतोय. इतर वेळेला आपल्याला माहीत आहे की आपण सभेला जाताना किंवा इतर ठिकाणी जाताना कसं जातोय, तर जे दे आपले जे देवांच्यावर विश्वास आहे आणि देवाने देवासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. खरं म्हणजे आपण काहीच करत नाही, कारण त्यांच्या ह्याच्यावरच आपल्याला चालत असते सगळं. तर हे जे कार्यक्रम आयोजित केला जातो, हे एक वेगळं वातावरण तयार केलं जाते आणि या वातावरणात एक आपल्याला आध्यात्मिक आनंद मिळत असतोय. आणि अध्यात्म आणि राजकारण हे वेगवेगळे दोन विषय आहेत. काय ज्या वेळेला आपण एखादं काम करतो, हे जे काम करतो, देवाचं काम करतो, ह्यामध्ये निस्वार्थपणा असतो, ह्यामध्ये कुठलाही स्वार्थ नसतोय. प्रत्येकाला आपल्याला जीवन उन्नत करायचं असेल तर अध्यात्मामध्ये रमरान होणं किंवा आपण वेळ देणं हे फार महत्त्वाचं आहे.